मी फर्स्ट टाइम घेते Ledy Care कॅप्सूल. आता Ledy Care कॅप्सूल आहे ते आपलं एक फूड सप्लिमेंट आहे आणि ते आपल्या महिलांसाठी एकदम वरदान आहे. कारण ज्यावेळेस मुली वयात येतात त्यावेळी शरीरातील आपल्या हार्मोन्स इनबॅलन्स होतात. इनबॅलन्स झाल्यामुळे कसं म्हणजे मुलींना मासिक धर्म चालू होतो, काहींना रेग्युलर मासिक पाळी न येणे, पोटात दुखणे किंवा केस गळणे, चिडचिड होणे, अशा अनेक तक्रारींना मुलींना सामोरे जावे लागतं. आणि ज्या 45 ते 50 वर्षानंतरनी आपली मासिक पाळी बंद होते त्यावेळेस काय होतं, आपल्या शरीरातील इस्ट्रोजनची मात्रा कमी होते. ती मात्रा कमी झाल्यामुळे आपलं वजन वाढलं जातं, चेहरा सुजल्यासारखा दिसणे किंवा मग ते प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन्समुळे काही महिलांचं म्हणजे चेहरा सुजल्यासारखा दिसतो, महिलांच्या गर्भाशयाची पिशवी काढली जाते किंवा स्त्रीबीज कोश काढला जातो. अशा अनेक तक्रारींना आपल्याला सामोरे जावं लागतं. तर Ledy Care कॅप्सूल काय करतं, त्याच्यामध्ये हे एक फूड सप्लिमेंट आहे. यामध्ये वनस्पती उत्पन्न घटकांचा समावेश केलेला आहे आणि हे घटक स्त्रियांना त्यांचा नैसर्गिक संतुलन शोधण्यात आणि जीवनाचा आनंद घेण्यास त्या मदत करतात. आता Ledy Care कॅप्सूल मध्ये त्याचे फायदे काय आहेत? एक म्हणजे PCOD वर आपल्याला उत्तम ते काम करतं आणि सेकंडला ते युरिन इन्फेक्शन वर काम करतं, हार्मोन्स नियंत्रित केले जातात, मासिक पाळीच्या समस्येवर ते फायदेशीर आहे, आपल्या शरीरातील रक्त शुद्ध केले जाते आणि महिलांच्या सर्व ह्याच्यावर ते शारीरिक ह्याच्यावर गुणकारी आहे. तर मी सांगते आता तुम्हाला त्याच्यातले घटक म्हणजे Ledy Care कॅप्सूलचे फायदे काय आहेत. अंडकोशाच्या वाढीस ते मदत करतात आणि स्तनपानासाठी एकदम फायदेशीर आहे. सामान्य मासिक पाळीच्या तक्रारीवर ते काम करतात, लैंगिक शक्ती आपली सुधारली जाते, इस्ट्रोजन वाढवते आणि लघवीच्या संक्रमणावर त्याचे उपचार केले जातात आणि फायब्रॉइड्सवर उपचार. आणि यामध्ये घटक आहेत, पहिला घटक म्हणजे शतावरी, अश्वगंधा, अशोका, ज्येष्ठमध, मंजिष्ठा आणि सफेद मुसळी, अनंतमूल. आता शतावरी काय काम करतं, अंडकोश वाढवते, हार्मोन्स आपले संतुलन सुधारले जातं, आपलं इस्ट्रोजन नियंत्रित केलं जातं आणि मासिक पाळी आपली नियमित केली जाते. आता अश्वगंधा काय करतं, अश्वगंधा आपल्या कोर्टिसोल कमी करते. कोर्टिसोल म्हणजे काय, स्ट्रेस हार्मोन, त्याच्यामुळे आपली झोप सुधारते आणि स्तनपानास उपयुक्त राहतं ते. अशोकामध्ये प्रजनन क्षमतेवर सुधारणा केली जाते. आपल्या पिरियड्स कसं आपलं जास्त रक्तस्राव वगैरे होतो ते पण आपल्या कमी प्रमाणात केलं म्हणजे रक्तस्रावाचं प्रमाण कमी होतं, हार्मोनल संतुलन आपलं चांगलं राखलं जातं आणि आपल्या शरीरातील रक्तशुद्धी केली जाते. आणि नेक्स्ट आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध काय करतं, पचन सुधारते, आपलं बद्धकोष्ठता कमी करते. फुफ्फुस आणि म्हणजे संस्थेसाठी एक आपल्याकडे ते एक चांगल्या प्रकारचं टॉनिक आहे. हृदयविकारावर ते उपयोगी आहे. हार्मोन्स संतुलित केलं जातं. परत मंजिष्ठा आपल्या रक्तशुद्धी, मूत्रमार्गाच्या विकारावर त्याचा एकदम जबरदस्त त्याचा फायदा होतो आणि आपल्या शरीरातील मासिक पाळीच्या सर्व तक्रारी दूर केल्या जातात. सफेद मुसळी, त्याच्यामध्ये मधुमेह, डिप्रेशन, वजन नियंत्रण करणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, तणाव नियंत्रित करणे, हेच ते सफेद मुसळीमुळे आपल्यावर ते छान प्रकारे काम केलं जातं. अनंतमूल हे आपल्या संपूर्ण प्रणालीला लाभदायक आहे. आता नेक्स्ट मी घेते Bery Capsules. आता बेरी कॅप्सूलचे फायदे काय? ते अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते, किडनी कार्य सुधारते, हृदयाचे कार्य सुधारते आणि मूत्रविकारात ते फायदेशीर आपल्याला काम करतं. गॅस्ट्रिक समस्या ज्या असतात त्या आपल्या दूर केल्या जातात आणि कोलेस्ट्रॉल आपलं नियंत्रित ठेवलं जातं. आता बेरी कॅप्सूलमध्ये गोजी बेरी, दारू हल्दी, अनाजी बेरी, बनबा पत्ता, ब्लूबेरी, क्रॅनबेरी, वाईन अंगूर, भारतीय शहतूत, सफेद शहतूत, candleberry, blackberry, aloe vera, green tea, elderberry, गन्ना अशा अनेक प्रकारचे घटक आहेत त्याच्यामध्ये. आता तर गोजी बेरी काय काम करते, किडनी स्टोन पासून होणारे जे आपल्याला वेदना होतात त्याच्यापासून आपल्याला आराम मिळतो. आपली मेटाबॉलिक सिंड्रोम आपला रोखला जातो. हायपरग्लायसोमिया आणि रक्तस्राव यांच्या आपल्याला उपचारासाठी ते वापरलं जातं. आणि दारू हल्दीमध्ये काय होतं, दारू हल्दी आपल्या ह्याच्यावर काय उपयोग हे करते, हृदयासाठी ते अतिशय फायदेशीर आहे. आपली रोग प्रतिकार शक्ती वाढली जाते, आपली डिटॉक्स मध्ये आपल्याला त्या मदत केली जाते आणि आपल्या कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण ठेवलं जातं. अनाजबेरी काय करते, आपल्या रक्तातील साखर आपल्या नियंत्रित ठेवली जाते, आपल्या शरीरातील सूज कमी करतो, आपल्या मूत्रविकारावर ते अतिशय उपयुक्त आहे आणि अतिसार आपला सुधारला जातो. आणि ब्लूबेरी हे फायबरयुक्त आहे आणि ते रक्तातील आपलं फायबरयुक्त आहे आणि दातांपासून जे आपल्याला जे नुकसान होतात ते नुकसान आपलं रोखलं जातं, रोगप्रतिकार शक्ती आपली वाढवली जाते. क्रॅनबेरीने जे आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल आहेत ते कमी केले जातात. सर्दीवर एकदम अतिशय उपयुक्त आहे आणि आपला मेटाबॉलिझम वाढवला जातो. वाईन अंगूर, आता वाईन अंगूर काय करतं, गॅस्ट्रिक जे अल्सर पासून जे आपल्याला आजार होतात त्याचं आपलं संरक्षण केलं जातं, डिप्रेशनवर ते काम करतं आणि आपल्या शरीरातील रक्तदाब नियंत्रित ठेवला जातो. आणि भारतीय शहतूत चक्कर येण्या, जे आपल्याला काही काहींना बघा चक्कर वगैरे येते, ते चक्कर यायचं काम कमी केलं जातं. आपल्याला झोप, काही काहींना रात्रीची झोप हे प्रॉपर लागत नाही, रात्र रात्र ते जागे राहतात, त्या झोपेच्या समस्यावर पण ते काम हे भारतीय शहतूत काम करतं, आपलं वृद्धत्व रोखलं जातं. सेकंड आहे सफेद शहतूत. हे आपल्या ऑल बॉडीच्या त्वचेसाठी फायदेशीर आहे. आपल्या त्वचेला ते चमक आणली जाते. आणि कॅन्डल बेरी हे मूत्र संक्रमणावर का एकदम उपयुक्त आहे. खोकला कमी करतो, आपल्या उच्च रक्तदाब सुद्धा आपला नियंत्रित केला जातो. आणि ब्लॅकबेरी, ब्लॅकबेरी हे अँटीऑक्सिडंट आहे. संपूर्ण त्या त्वचा संसर्गापासून आपलं रक्षण केलं जातं आणि ऍसिड रिफ्लक्स टाळला जातो. आणि ॲलोवेरा, ॲलोवेरा हे आपल्या यकृतातील कोलेस्ट्रॉल कमी केलं जातं आणि आपल्या यकृताचे आरोग्य सुधारले जातं. नंतर आहे ग्रीन टी. ग्रीन टी हे पण अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं आणि ते आपल्या यकृतासाठी एकदम फायदेशीर आहे. नेक्स्ट आहे एल्डरबेरी. ते आपल्या शरीराला ऊर्जा पुरवतो, आपलं पचन सुद्धा चांगलं ठेवलं, सो आपली पचनक्रिया असते ती सुधारली जाते आणि आपल्या शरीरातील रोग प्रतिकार शक्ती वाढवली जाते. नेक्स्ट आहे गन्ना. हे हायड्रेशनसाठी उपयुक्त आहे आणि हे एक इम्युनिटी बूस्टर आहे. आणि बेरी कॅप्सूलचे फायदे असे आहेत की जे उच्च जैव उपलब्धता त्याच्यावर काम करतं, दीर्घ शेल्फ लाईफ आहे, सेवनास सोपे, औषध शोषण जलद होते, घेण्यास सुलभ आणि अचूक डोस असे याचे फायदे आहेत.